नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि आज आहोत आपण अ, पुन्हा वाशी गाव. काल महाशिवरात्र होती आणि मी इथे नव्हतो, तर अ, मी होतो काल पेनमध्ये. तर आज मी इथे आलोय महाशिवरात्रीनिमित्त. इथे आहे काळ्याचं कीर्तन आणि काळ्याचं जेवण, आजचा यांचा प्रोग्राम आहे. तर भव्य प्रोग्राम आहे, मी तुम्हाला दाखवतो. काउंटर लावलेले आहे तिथं, टेबल्स आहेत सर्व आणि इथे कीर्तनाचा आनंद घेतात पब्लिक सर्व.
मी भारत यशवंत भगत, मी वाशीगाव ग्रामस्थ आहे आणि हे आमच्या ह्या जागृ जागृतेश्वर शिवमंदिराचा हे त्रेपन्नावा, हे बावन्न वर्ष पूर्ण झाले, त्रेपन्नावा हा अ, महाशिवरात्री उत्सव आहे.
हा जोरात.
आणि हा काळ्याचा महाप्रसाद म्हणजे हा महाशिवरात्री उत्सवाचा सांगता उत्सव आहे. त्या उत्सवामध्ये शंभर किलो वाटाणे हे अ, मा- अ, फशीबाई भगत यांच्याकडनं दिलं जातात आणि परत दररोज इथं अ, येणाऱ्या लोकांसाठी पाण्याची व्यवस्था सुद्धा त्यांच्याचकडनं केली जाते. महाशिवरात्री उत्सव हरि हरिपाठ सप्ताहाच्या उत्सवामध्ये पहिली कीर्तन सेवा आणि आजचे जे काळाची कीर्तन सेवा ही कैलासवासी करसन सीताराम भगत यांच्या अ, स्मृतिप्रित्यर्थ माननीय नगरसेवक फशीबाई भगत हे करत असतात. आणि ह्या हे सगळं महाकाल्याचं आयोजन करत असताना ग्रामस्थांनी एक ब्रीदवाक्य ठेवलेलं आहे, ते म्हणजे स्वच्छता, शांतता, पवित्रता, सहभाग सगळ्यांचा आणि महाप्रसाद, अशा प्रकारचं ब्रीदवाक्य आम्ही ठेवून हे काम करत असतो.
आणि मंडळी बघू शकता, काळ्याच्या प्रसादासाठी सर्वजण आता गर्दी जमत चालली आहे मंदिरात. आणि काल महाशिवरात्रीनिमित्त सजावट बघू शकता तुम्ही, भरपूर छान होती. आणि आहेत अ, वाशीगाव जागृतेश्वर शिवमंदिर, जागृतेश्वर महादेव. तर मंडळी आता आपण पोहोचलोय अ, शिवमंदिराच्या बरोबर बॅक साईडला, जो आपण अ, तीन दिवसाआधी व्हिडिओ अपलोड केला होता, यांचा सप्ताहाचं जेवण कसं असतं ते. तर आता आपल्यासोबत आहेत स- माननीय श्री समाजसेवक अ, संदीप दादा भगत आहेत.
काल महाशिवरात्री होती आणि आज त्याच महाशिवरात्रीचं आज काल्याचं जेवण म्हणजे भंडारा आहे. खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे वाशीमध्ये सर्वात मोठं काल्याचं जेवण म्हणजे भंडारा या जागृतेश्वर मंदिरामध्ये होत असतो. आणि अ, जवळजवळ दहा हजार लोक इथं अ, जेवण करून जात असतात, त्याचा लाभ घेत असतात. आणि अ, जो आता आम्ही ज्या काउंटरवर उभे आहोत, झिंगारू मित्रमंडळ गेले अकरा वर्ष अ, श्रीखंडचे डब्या अकरा वर्ष ते सेवा देत आहेत आणि पापड असं हा अ, प्रत्येक मंडळ येतो, पण त्यातल्या त्यात झिंगारू अ, जो मित्रमंडळ आहे तो
म्हणजे आपले हे बघा मंडळी, टी शर्ट्स आहेत झिंगारो बॉईज म्हणून.
येस,
तर अ, यांच्याकडून अ, श्रीखंड आणि पापड आयोजन केलं जातं.
श्रीखंड आणि पापड जेवढे लागतात तेवढं या मंडळातर्फे आयोजित केले जाते. आणि सर्वांना विनंती करतो न नवी मुंबईतल्या पूर्ण जनतेला त्या सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आणि आता जाऊया आपण किचनकडे. इथे जेवण तर सर्व शिजलेलं आहे, पण अ, हे एवढं जेवण शिजवायला कधीपासून सुरुवात केलेली ते आपण बघूया. इथे सर्व भात वगैरे रेडी करून ठेवलेलं आहे. अ, आपल्यासोबत इथे जागृतेश्वर मंदिरचं जिथं जेवण बनतं त्यांचं किचनच बोलू शकतो आपण. तर इथे जेवण पण रेडी आहे सर्व. आणि दादा तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव राजाराम जोशी, राहणार वाशी गाव.
प्रथम अ, सर्वांना माझा नमस्कार. आता आपण सध्या Jagruteshwar mandir वाशीगाव इथे उभे आहेत, जिथं जेवण बनतं आणि आजचा महाप्रसाद आहे. तो महाप्रसाद अशा स्वरूपात बनलेला आहे का स- एक हजार किलो भाजी, भाजी बघू शकता तुम्ही कसे टोप आहेत, तीन टोप आहेत मोठे मोठे भाजीचे,
हे बघा, आता आपल्याला भाजी दाखवतात. भव्य टोप आहेत, बघू शकता तुम्ही, असे तीन टोप आहेत भाजीचे.
तीन टोप आहेत. सातशे किलो भात आहे, शंभर किलो डाल आहे, मिरची बनवलेली आहे स्पेशल, जी आपल्या आगरी समाजाला लागते मिरची, ती मिरची बनवलेली आहे.
हा, मिरची पण आहे बघा. बरोबर,
असा असा सकाळी आम्ही रात्री बाराला चालू केलं जेवण, तो सकाळी नऊला झालेला आहे पूर्ण.
म्हणजे तुम्ही जेवण शिजवलं, चूल आपली बारा वाजता पेटली रात्री आणि सकाळी नऊ वाजता हे सर्व जेवण कंप्लीट झालं शिजून.
हा, सव्वा नऊ वाजता अजून चालू आहे चूल, ती गरम पाणी चालू आहे इथं समोर, तयारी चालू आहे.
बघू शकता.
काय लाकडं टाकायचं काम चालू आहे बघा.
जर अजून काही कमी जास्त होईल तर पहिलीच तयारी करून ठेवतो आपण.
हा, पहिली तयार करून ठेवलेली आहे.
गरम पाणी रेडी असल्यावर कसं टेन्शन नाही.
म्हणजे साडेपाच ते सहा हजार माणसं जेवू शकतात एवढं जेवण तयार झालेलं आहे आपलं.
म्हणजे अजून जेवण लागणार तुम्हाला शक्यता आहे ना, कारण दहा हजारचा आकडा आपला असतो ना.
लागलं तर तयारी आहे लगेच. हो, तयारी आहे. हो हो, दहा हजार सकाळ अकरा असतो.
आता काय जेवणाला सुरुवात होईल काय थोड्याच वेळात? मग सेवेकरूच्या टोप्या मी मगाशी बघितलेल्या, तुम्ही घातल्या नाही? हा, हे बघा सेवेकरू आता रेडी झालेले आहेत सर्व. काय काय आज आपल्या जेवणामध्ये येते सर्व?
अ, डाल भात भाजी लोणचं पापड वाटाण्याची.
भाजी भाजी कुठली बनवली दाखवा आपल्या मंडळीला जरा. हिरव्या वाटाण्याची आहे का?
हा.
बघू शकता मंडळी, सर्व रेडी आहे इथे. आता थोड्याच वेळात कीर्तन जसं संपेल तसं जेवणाला सुरुवात होईल.
लाईन लागेल इथं, जेवणाला सुरुवात होईल.
पण त्याच्या आधी काळ्याचा प्रसाद वाटला जाईल ना सर्वांना.
हा, प्रसाद वाटला जाईल.
त्याच्या आता गावोगावची लोक येतात ना आपले जेवायला इथे, सर्वजण येतात ना,
हो हो, इथं सर्व गावगावची लोक येतील आणि इथं आरती होईल तेव्हा मग ते हंडी ये होईल तेव्हा मग जेवणाला सुरुवात होईल.
हंडी फोडली जाईल ना इथे.
हा, फोडली जाईल.
यासाठी आम्ही सर्वांना आमंत्रण करतो.
तर मंडळी हा व्हिडिओ बघून तुम्ही पुढच्या वर्षी नक्की काळ्याच्या प्रसादाचा लाभ घ्यायला इथे या.
हा, पुढच्या वर्षी सर्वांनी या अ, काल्याचा प्रसाद घ्यायसाठी म्हणून सर्वांनी हजर व्हा इथं.
ते सर्व सेवेकरू टोप्या घालून तयार आहेत, बघू शकता मी सेवेकरू म्हणून.
हो हो.
तर खूप आनंद व्यक्त करता तुम्ही या सेवेचा.
हम्म. दरवर्षी उत्साही असतो.
तर सर्व पब्लिक इथे आली पाहिजे नेहमी. आपला हा व्हिडिओ बघून ज्यांना माहिती नाही ते पण पुढच्या वर्षी इथे सर्वजण आली पाहिजे जेवायला.
हो हो. हो हो. दरवर्षी फुल पब्लिक असते.
ते सर्व काउंटर तयार आहेत. सगळ्यांची उत्सुकता किती आहे आपण विचारूया. किती वर्ष झाली तुम्ही सेवा देताय?
आम्हाला जवळजवळ दहा वर्षे, जास्तीत जास्त दहा वर्ष झाली आम्हाला.
म्हणजे तुमचे प्रत्येक ग्रुप आहेत का?
हो हो, हे सर्व आमचं लव पॉईंट ग्रुप आहे.
प्रत्येकाला एक एक काउंटर दिला जातो असं का?
हम्म.
चालेल चालेल. बाकी जेवण तर रेडी आहे, आता फक्त काळ्याचा प्रसाद झाला की मग तुमची सेवा सुरू होईल ना मेन म्हणजे.
जेवण रेडी आहे सर्व काही स्वीट्स वगैरे पण. हम्म, हम्म. हो हो.
चालेल, धन्यवाद. हे बघा आपण पोहोचलो आता तंबू क्रमांक तीन, काउंटर तीन. एकदम आतुरता सेवेची.
होय. ऑफिसला सुट्टी काढली मी.
हो, बघू शकता मंडळी. तुम्ही कुठून? गावातूनच?
नाही, आम्ही वाशी सेक्टर आठ.
सेक्टर आठ का? म्हणजे पूर्ण.
हो, झालोय आम्ही अजून थोडं.
चालेल चालेल, नक्की वा. बरोबर, आगरी कोळी झालंच पाहिजे माणसाने. मजा असते की नाही? मजा असते की नाही सांगा आमच्या समाजात.
होय, होय.
चालेल, धन्यवाद. आणि पोहोचलो आता आपण तंबू क्रमांक चार, काउंटर चार.
आवाज नाही त्याला.
बघू शकता आपलं ग्रामस्थ मंडळ.
हो, वाशी गावातले आम्ही.
कारण आता मी तिकडे बघितलं, तिथे आपल्या कॉलनीतले पण पब्लिक आपल्याला मदत करायला इथे आहे. तर सर्व तयार रेडी आहे.
गेली प्र कित्येक वर्ष म्हणजे हा आम्ही महा महाकाल प्रसाद सगळ्या ग्रामस्थांसाठी ठेवतो आणि तो भगत म्हणजे जे काही आपले पदावर जे अधिकारी आहेत म्हणजे आणि जे मंडळ जे कमिटीवर आहे ते व्यवस्थितपणे हा कार्यक्रम म्हणजे महाप्रसाद हा सगळ्यांसाठी ठेवला जातो आणि तो सुरळीतपणे व्यवस्थित पार पाडावा हीच अपेक्षा असते, म्हणजे की सगळ्यांना तो महा महाप्रसाद मिळावा आणि हा प्रसादाचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा.
सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
पाच नंबर पाच आहे.
बोले
वरण भात, भाजी, बुंदी, मोदक, लोणचा, मिरची, जिलेबी, पाणी, चाफ्याची फुलं, पापड, पाप हे बघा चाफ्याची फुलं वगैरे सगळं.
बघा सर्व इथे मोदक वगैरे सर्व रेडी आहेत. चाफ्याची फुलं सर्वांना सर्वांना देतात का?
अजून मधुरम प्रसाद पण आहे.
हा, मधुरम प्रसाद आहे.
अजून मधुरम प्रसाद पण आहे.
चालेल चालेल. कुठला प्रसाद
मधुरम
मधुरम मधुरम
म्हणजे कुठला असतो तो दाखवा ना जरा.
हा, सर्व मिक्स असतो ते.
काळ्याचा प्रसाद वेगळा आपला आणि हा वेगळा असतो काय?
हा, काढतो. हा
हा, हे बघा मंडळी, काहीतरी नवीन बघायला भेटलं आपल्याला.
हा हा
तर याला बोलतात मधुरम प्रसाद.
पण दरवर्षी असतो सर्व.
काजू, गुलाबजामुन आणि आपलं लापशी पण आहे का त्याच्यात?
लापशी.
बुंदी पण आहे, सर्व मिक्स असतो का? चालेल चालेल.
गोठोली गावात आणलेला आहे.
हा, गोठोली गावातून.
हा, राबाडा राबाड्यावर
राबाडा राबाडा.
छान.
पंचवीस वर्ष झाली आणते मी प्रसाद हा.
हा, नाव काय तुमचं?
निर्मला
निर्मला मिलिंद म्हात्रे, राबाड्यावरून.
चालेल चालेल. रबाळे गाव का?
रबाडे गाव.
तर तुमचं नाव
माझं नाव रजनी.
माहिती आहे मला, रायबादेवी माते की जय.
जय.
तुमचं गाव पण माहिती आहे, जत्रा पण आपण गेलेलो, बरोबर ना? तर काय काय तयारी आहे जेवणाची सर्व?
तर तुम्ही इथं बघू शकता, श्रीखंड आहे, पापड आहे, बुंदी आहे, मोदक आहे, लापसी, सगळ्या मिरच्या, हा.
श्रीखंड, पापड, बुंदी, मोदक, लापशी पण आहे, बघू शकता तुम्ही. दाल भात, भाजी वरण. आणि चाफ्याच्या फुलांचं काय महत्व मला माहिती नाही, मी बघितलं दोन तीन काउंटर चाफ्याची फुलं पण आहेत. तर काही बघायला भेटते नवीन, ते म्हणजे आनंदाने सर्वांना देण्यात येतात का? प्रत्येक माणसाला भाविका स्वागत म्हणून एक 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 फुल देण्यात येतो चाफ्याचा. चांगली प्रथा आहे वाशी गावची आपल्या.
बघू शकता इथे हंडी पण फोडण्यात आली आहे. आता थोड्याच वेळात अ, जेवणाला सुरुवात होईल काल्याचा महाप्रसाद वाटल्यावर. तर मंडळी आपल्या समोर आहेत आता अ, नवी मुंबई भूषण माननीय श्री रामभाऊ पाटील. तर कालचं काय काय इथे प्रोग्राम झालेले, किती लोकांनी दर्शन घेतलं ते सांगा जरा.
थोडीशी पार्श्वभूमी सांगायला पाहिजे. कालच्या दिवशी ही आमची संस्था रजिस्ट्रेशन होऊन त्रेपन्न वर्ष झाली. कालची जी परिस्थिती अशी होती की रात्री दोन वाजल्यापासून दर्शनाच्या लाईन होती, तर रात्री बारा एक वाजेपर्यंत फुल होती कमीत कमी.
गेल्या वर्षी बाबा काही दीड लाखाचा आकडा होता ना आपला, तर यावर्षी अंदाज तुमचा?
हो, तर येथून त्याच्यापेक्षा जास्त आकडा आपण काय मोजत नाही, बरोबर आहे.
टायमिंग जेवढा वेळ लागतो त्याच्यावर आपल्याला अंदाज येतो ना किती पब्लिक.
परंतु अंदाज जो आहे की.